आमदार सुरेश धस यांच्या नेतृत्वाखाली विकासभू नगरसेवक रोहिदास गीतेने प्रभाग 6चा केला कायापलट. काही वर्षांपूर्वी ज्या रस्त्यावर नीट चालता येत नव्हते त्या प्रभागात नगरसेवक रोहिदास गीते झाल्यापासून प्रभाग 6 मध्ये आमदार सुरेश धस यांच्या मार्गदर्शनाखाली लाखो रुपये विकास निधी मंजूर करून आणून विविध विकास कामे केल्याने प्रभाग 6 मधील माऊलीनगरचा कायापालट झाल्याने तालुका भरातून लोक पाहण्यासाठी आल्यावर जनतेचा सेवक असावा तर असा म्हणून नगरसेवक रोहिदास गीते यांच्या कामाचे कौतुक करतात. आमचे प्रतिनिधी गणेश शेवाळे यांनी घेतले.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत आज प्रभाग 6 मध्ये की जे आपल्या पाटोदा नगरपंचायतचे नवनिर्वाचित नगरसेवक झाले आहेत आपले रोहिदासजी गीते. हे नगरसेवक झाल्यापासून या प्रभागामध्ये सतत विकासाचे काही ना काही काम चालू आहेत. ज्या एक काळी ह्या रस्त्यावर आपल्याला चालता येत नव्हते असे रस्ते आपल्या नगरसेवक रोहिदास गीते यांनी पूर्ण केलेले आहेत. आपण आणखीनही पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे रस्ते आपले नगरसेवक रोहिदास गीते यांनी केलेले आहेत. तसेच ह्या रस्त्यावरून आम्हीच शूटिंग केली की रस्त्यावरून चालता येत नाही. हा सकट रस्ता नगरसेवक रोहिदास गीते यांच्या प्रयत्नातून आमदार सुरेश धस यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्रभाग रस्तेयुक्त केलेला आहे. आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेऊया. स्टॉप करा आता.
मी आयुब सय्यद बोलतो आहे. आम्हाला पहिल्यापासून रस्ते नव्हते, चिखलात यावं जावं लागत होतं. नगरसेवक आल्यापासून रोहिदास गीते यांनी आमचे सोयी केली, रस्ते केले चांगले, खूप त्यांचे आम्हाला सहकार्य झाले. त्याच्या पुढं आम्ही त्यांना सहकार्य करू. आसिफ सौदागर यांनी सगळे काम आमचे केले, चांगले रोड बनविले, सकाळ संध्याकाळी येऊन काम पाहतेत. धन्यवाद.
हनुमान बांगर.
थांबा हा.
आम्ही माऊलीनगरमध्ये प्रॉपर्टी आहेत. आमचे ward member Rohidas Gite sir, Rohidas Gite member आहेत. तसंच आमचे काम करून घेणारे आमचे आसिफ सौदागर सेठ आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण हा रस्ते चालू आहे आणि रस्त्याचे कामं चालू आहे. रस्ते छानपैकी होतात. सध्या कॉन्क्रिटिंगचे कामं चालू आहेत आणि तसंच रस्ते झाल्यामुळं इथली शोभा वाढायला लागली. तसंच ह्या एरियाचे खूप हाल होत होते, पहिल्यापासून हाल होत होते. इथं येण्या जाण्यास पाऊस काळामध्ये खूप तकलीफ व्हायची. चिखलामधून जावं लागायचं, चिखलतोडीत चालावं लागायचं, गाड्या वगैरे काही येत नसत. आता हे जे रस्ते व्हायला लागलेत याचा खूप आनंद वाटतो आम्हाला आणि नागरिकाला खूप छान छान असं वाटतंय. Thank you.